घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadepur ते वांगी मार्गावर दिनांक एकवीस मार्च रोजी गंभीर अपघात घडलाय. दोन जणांचा जागीच जीव गेलाय तर पाच जण गंभीर जखमी झालेत. या संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मनसेचे तालुकाध्यक्ष विशाल शिंदेंनी केले. राज्य महामार्गावरील अपूर्ण व निकृष्ट काम यामुळेच हा अपघात घडलाय. या रस्त्यावरून ये जा करीत असताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन जावे लागते. ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तात्काळ दाखल करावा अशी मागणी मनसेचे तालुकाध्यक्ष विशाल शिंदे यांनी केले.
जय महाराष्ट्र. मी विशाल संजय शिंदे, मनसे तालुकाध्यक्ष, कडेगाव, जिल्हा SANGLI. आज मी जुना सातारा SANGLI रोड या रोडवर मी उभा आहे आणि परवाच या रोडवर एक भीषण अपघात झाला आहे. त्या अपघातामध्ये पती आणि पत्नी जागी ठार झालेत. तर त्या अपघाताचं मेन कारण असं आहे की हा हा रोड जो आहे हा नवीन राज्य महामार्गाचं काम चालू आहे वांगीपासून आणि हा जुना रोड आहे. तर ह्या जुन्या रोडमध्ये हा पॅच आहे. या पॅच मध्ये या पॅच मध्ये गाडी तिथून फास्ट आल्यानंतर जोरात आदळते. त्या दिवशी तसंच झालं की गाडी जोरात आली आणि ह्या गाडी जोरात येऊन इथून आदळून समोरून येणाऱ्या मारुती व्हॅनवर जाऊन जोरात धडकली. तर ह्या अपघात होण्यामागे पूर्णतः इथला जो ठेकेदार आहे या कामाचा तो जबाबदार आहे. त्याच्यावर त्या ठेकेदारावर सदोष सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मनसेच्या माध्यमातून मागणी आहे. आणि <clears throat> आम्ही मनसेच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की हे जे काम राज्य महामार्गाचं गेले एक वर्ष झालं थांबलेलं आहे, ते काम लवकरात लवकर त्या ठेकेदाराने पूर्ण करावं. येत्या एक महिन्यात हे काम त्या ठेकेदाराने पूर्ण करावं, अन्यथा मनसे हे खळखट्याक करणार. आणि ह्या अपघातासाठी आम्ही मनसेच्या माध्यमातून या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहे. एवढंच सांगतो या ठिकाणी आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, seven star news.